आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माननीय आमदार शहाजी बापू यांचे एकनिष्ठ व विश्वासू सहकारी माननीय नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त सांगोल्यात जनकल्याणकारी उपक्रम. महिला व पुरुषांसाठी मोफत शासकीय सेवा केंद्र. सांगोला प्रतिनिधी. सांगोला शहरातील नागरिकांसाठी समाजहिताचा एक उपक्रम राबवण्यात येत आहे. माननीय आमदार शहाजी बापू यांचे एकनिष्ठ व विश्वासू सहकारी माननीय नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त सांगोला शहरातील महिला व पुरुष यांच्यासाठी विविध शासकीय सेवा मोफत उपलब्ध करून देण्याची योजना त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. हा उपक्रम शुक्रवार 31 ऑक्टोबर ते रविवार 2 नोव्हेंबर या 3 दिवसांदरम्यान सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत रेशन धान्य दुकान शेजारी, वज्राबाद पेठ, सांगोला येथे होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत आयुष्मान भारत कार्ड, लाडकी बहीण eKYC कागदपत्रे, आधार कार्ड दुरुस्ती तसेच नवीन आधार कार्ड काढणे या महत्त्वाच्या सेवा नागरिकांना एका ठिकाणी सुलभपणे मिळणार आहेत. आयुष्मान भारत कार्डसाठी 70 वर्षावरील वृद्धांना रेशन कार्ड व आधार कार्डच्या आधारे कार्ड मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांनी स्वतःचा आधार कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक तसेच वडिलांचे आधार कार्ड किंवा विवाहित महिलांनी पतीचे आधार कार्ड सादर करणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड दुरुस्तीसाठी मतदान कार्ड, डोमिसाईल किंवा मॅरेज सर्टिफिकेट आवश्यक राहणार आहे. नवीन आधार कार्ड बनवण्यासाठी 5 वर्षातील जन्मदाखला तसेच पालकांचे आधार कार्ड आवश्यक आहे. रुग्णसेवा असो की जनतेची विविध माध्यमातून सेवा करणे तसेच सर्वसामान्यांच्या हाकेला मदतीसाठी धावून जाणे हाच एकमेव ध्येय मनाशी बाळगून सांगोला शहरातील समाजकारणात नेहमीच अग्रेसर असणारे व आज सांगोल्यातील नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करणारे, नवनवीन उपक्रम राबवणारे आणि सर्वांचा विश्वास संपादन करणारे युवा नगरसेवक म्हणून माननीय नगरसेवक सोमेश यावलकर यांचे नाव आदराने घेतले जाते. सदर उपक्रमाचे संयोजन नगरसेवक सोमेश यावलकर मित्रपरिवाराने केले असून नागरिकांना आवश्यक कागदपत्रांसह वेळेत हजेरी लावून या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून व माननीय नगरसेवक सोमेश यावलकर यांच्याकडून करण्यात आले आहे. जनसेवेचा नवा चेहरा माननीय नगरसेवक सोमेश यावलकर. सांगोला शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे माननीय नगरसेवक सोमेश यावलकर हे आज शहरातील तरुण नेतृत्वाचे प्रेरणास्थान ठरले आहेत. सामाजिक बांधिलकी, जनसंपर्क आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून काम करण्याची त्यांची कार्यशैली ही त्यांच्या लोकप्रियतेचे मुख्य कारण ठरले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नेहमीप्रमाणे उत्सव न साजरा करता समाजोपयोगी कार्य करण्याची परंपरा त्यांनी जपली आहे. वृद्ध, महिला, वंचित घटक आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्य कागदपत्रे व शासन योजनांचा लाभ सहज मिळावा यासाठी ते कायम पुढाकार घेत असतात. त्यामुळे आश्वासक चेहरा म्हणून ते सांगोला शहरासह तालुक्यात सध्या प्रसिद्ध होत आहेत.